पीक विमा संदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग पीक विम्याची वाट पाहत होते आणि आता त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झाले अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती दिसून येत आहे. काही शेतकऱ्यांना सात हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना अडोतीस हजार रुपये जमा झाले अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती दिसून येत आहेत. परंतु बऱ्याच काही जिल्ह्यांमध्ये हा विमा वितरित करण्यात आला नव्हता. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा थांबवण्यात आला होता, ते देखील आजपासून वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती सूत्रांनुसार समोर येत आहे. तर मित्रांनो, याबद्दलची एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, हा पीक विमा बऱ्याच काही तांत्रिक अडचणींमुळे थांबवण्यात आला होता, परंतु आता हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारच्या सर्व योजनांबद्दल अचूक माहिती पुरवली जाते. त्यामुळे या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आमच्या चॅनलवरील व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्यातील बातमी जाणून घ्यायची असेल तर खाली कमेंटमध्ये आपल्या जिल्ह्याचे नाव नक्की कमेंट करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं प्रति हेक्टरी किती पीक विमा जमा करण्यात आला आणि आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात किती पीक विमा जमा करण्यात आला, तसेच कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती पीक विमा जमा करण्यात आलेला आहे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मित्रांनो, सर्वात आधी आपण बघून घेऊ तर नांदेड जिल्ह्याचं. तर बघा, नांदेड जिल्ह्यातील दोन हजार चोवीसच्या पीक विमा संदर्भातील अपडेट. तर बघा, नांदेडमधील कंधार तालुक्यातील शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी दोन हजार रुपये जमा झालेले आहे. म्हणजेच एक हेक्टर नुकसान झालेल्या जमिनीला दोन हजार रुपयांचा जो पीक विमा आहे हा प्रति हेक्टर नुकसान भरपाई नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिला जात आहे, असे या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होतं. त्यानंतर वाशिम जिल्ह्यातील अपडेट जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, या वाशिम जिल्ह्यात दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दीड हजार रुपये पीक विमा दिला जात आहे, तर कोणाला बाराशे बहात्तर रुपये पीक विमा दिला जात आहे, तर काही शेतकऱ्यांना तीन हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी पीक विमा दिलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये हा पीक विमा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे. तसेच शेतकऱ्यांची सरकारने दिशाभूल केली आणि खूप कमी प्रमाणात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे असे या वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे म्हणणे आहे. कमी पीक विमा मिळत असल्याने ही माहिती वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी न्यूजपेपरमध्ये दिली होती. मित्रांनो, ही बातमी शंभर टक्के खरी आहे, त्यामुळे लक्षपूर्वक बघा. लवकरच तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देखील येत्या दोन मिनिटाच्या आतमध्ये समजणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
तर शेतकरी बांधवांनो, पुढील जी माहिती येत आहे धाराशिव जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील. बघा मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना प्रत्येकी सहाशे ब्याऐंशी रुपये पीक विमा जमा करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील अपडेट होतं. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अडोतीस हजार रुपये जमा झाले, तर काही शेतकऱ्यांना पंचवीसशे रुपये पीक विमा जमा झालेला आहे. असे या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. त्यानंतर येत आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील अपडेट जाणून घेऊया. तर एका हेक्टरला एकवीस हजार पाचशे रुपये पीक विमा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. अशा प्रकारचा अपडेट हा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होता. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात एक अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यात प्रति हेक्टर पाच हजार रुपये पीक विमा जमा होत आहे. यापेक्षा जास्त पीक विमा खूप कमी प्रमाणात शेतकऱ्यांना जमा होत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची बातमी आहे बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हेक्टरला चार हजार पाचशे रुपये पीक विमा जमा करण्यात येत आहे. तर मोठ्या प्रमाणात काही शेतकरी अजूनही पीक विमापासून वंचित आहे असे निदर्शनास दिसून येत आहे. याचबरोबर पुढील जी बातमी आहे ती जालना जिल्ह्याची आहे. जालना जिल्ह्यातील अपडेट बघा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार चारशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा जालना जिल्ह्यासारखं जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार पाचशे रुपये जमा होत आहेत. यानंतर मित्रांनो, सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात अपडेट बघा. सांगली जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांकडून ही माहिती वर्तमानपत्राच्या माध्यमातून देण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यात बारा हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होत आहे, तर काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होत आहे. तर बघा, कृषी विभागाकडून राज्यातील शेतकरी बांधवांना एक महत्त्वपूर्ण सूचना देण्यात येत आहे. कृषी विभागाकडून सांगितलं जात आहे की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विमा शंभर टक्के जमा करणार आहोत असा अपडेट देखील कृषी विभागाकडून दिला जात आहे. याचबरोबर वर्तमानपत्राच्या माध्यमातून काही सूचना शेतकऱ्यांना देण्यात आल्या. तर बघा, दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी आता फार्मर I D card अनिवार्य करण्यात आलेला आहे. फार्मर I D card शेतकऱ्याकडे नसेल तर कृषी विभागाच्या योजनेचा जो लाभ आहे हा शेतकऱ्यांना दिला जाणार नाही किंवा त्यांना हा मिळणार नाही असे सुद्धा प्रसार माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, पीक विमा अद्यापही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नसेल तसेच कृषी विभागाकडून देण्यात येत असलेल्या योजनेचा जर लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तात्काळ आपला जो फार्मर I D card आहे हा फार्मर I D card नक्की काढा. याचबरोबर राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आमच्या जिल्ह्यात कमी प्रमाणात पीक विमा जमा झाला, बाकीच्या जिल्ह्यात पीक विमा जास्त मिळाला, तर असा प्रश्न राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचा होता. तर बघा शेतकरी बांधवांनो, प्रत्येक जिल्ह्यासाठी सरकार वेगवेगळ्या पद्धतीने निधी मंजूर करत असते. त्यामुळे ज्या जिल्ह्यात जेवढे नुकसान झाले तेवढीच नुकसान भरपाई त्या संबंधित जिल्ह्याला दिली जाते. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात हा मिळणारा पीक विमा कमी जास्त प्रमाणात जमा होत असतो.
तर शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली पीक विम्याबद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच शेतीसंबंधी महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.